आज आपण पाहणार आहोत मित्रांनो गावठी कोंबड्याचे कोंबडी पालन कसे असावे. तर मित्रांनो हे पहा आपला गावरान कोंबडा कसा आहे, एक नंबर ओरिजिनल गावरान असा असते मित्रांनो. आणि इकडे पहा, इकडे एक हे दुसरा पहा, हे लाल गावरान कोंबडा आहे. म्हणजे की पहा आपल्या कोंबड्या पाणी पियात आता, हे पाणी एनी टाइम चालू राहते त्याच्यातून. इकडे गार होते ओलं, आणि इकडे पहा या इकडे पत्राची सोय केली इथे. ते पहा पिल्ली कशी बसली तर, हे इथं पिल्ली इथं कोंबड्या येतं समदे येतं. हे याच्यामुळे केलं की वरून पत्र ठेवले, वारण उरत बी नाही आणि वरून कटे टाकले जेणेकरून हे बी होतं नाही. आता कोंबड्या लाख आहेत पाय या खरड्याखाली, अंधाराचे दिसत नसताना तुम्हाला इथं कोंबड्या ते पहा. आता तुम्हाला खरड्यामध्ये किती खूड कोंबड्या बसल्या सांगतो मित्रांनो. खूड कोंबड्याची एक वैशिष्ट्य आहे की त्या किती बी ऊन असो, तहान लागो काही हो, <coughs> ज्या प्युअर गावरान कोंबड्या आहेत का किती ऊन लागेल तरी जागून उठत नाहीत, ती त्याची वैशिष्ट्य असते प्युअर गावरान कोंबड्याचे. अरे पहा पाच सहा कोंबड्या आहेत, सात आठ जशा खाली काय बसले तर वर काय बसलेत, पण ज्या जागी ते अंडे दिले तिथून उठत नाही झालेत, म्हणजे की त्या प्युअर खूड कोंबड्या आहेत आणि गावरान कोंबड्या आहेत. आता प्युअर गावरान कोंबडा दाखवतो तुम्हाला. हे पहा प्युअर गावरान क्वालिटीचा कोंबडा पहा कसा आहे, पहा कसा कोंबडा आहे. याला म्हणतात मित्रांनो प्युअर गावरान कोंबडा. फसाव धंदे करायचे मित्रांनो आजकाल लोक. आजकाल काय करायचं, हैदराबादी बॉयलर हे असे नवीन नवीन प्रकारचे विदेशी जास्ती आले आहेत का त्याच्या कोंबड्यात आपल्या आता तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो कुक्कुटपालन कसं असावं. तर मित्रांनो हे कोंबडीचं हे चुरा दिसायला तुम्हाला वरचं हे हे याच्यावरून कळतं कोंबडी प्युअर गावरान आहे का नाही. ती म्हणजे कशी, तर गावरान कोंबडी जेव्हा खूड असती तेव्हा तिचा भुरा भुरा चुरा होते, आणि पलीकडली काही लाल आहे ना तर ती अजून खूड नाही झाली, ती अंड द्यायला आलेली, तिच्यामुळं ती अजून खूड झाली नाही. खूड झाल्यानंतर तुम्हाला असं तुरा दिसणार, या अलीकडलीचं का असा. तर तुम्हाला सांगू शकतो गावरान कोंबडीची ती एक समजा ती खासियत आहे की तिचा हे तुऱ्याहून कळतं. हे पहा तुम्हाला दिसत असेल, हिचा भुरकट आहे आणि तिचा लाल आहे, दोन्हीत किती फरक आहे. हिचा बी भुरा आहे पहा, तुम्हाला कळत असेल त्याच्याहून. नंबर दोनचं मित्रांनो आता हे पाणीच सोय एक नंबर लागते, कारण की पाणी जर कमी पडलं समजा आपल्या को या कुक्कुटपालनातलं पाणी संपलं तर कोंबड्या आपल्या राहूच शकत नाही, कारण की ऊन किती आपले हे पहा आता कसे बसले तिथे पिली. हे मित्रांनो अडीच अडीच तीन तीन महिन्याचे पिली तर लाख आहेत पहा. आता लाईन आली आमच्या इकडं की डबल पाणी मारायचं शेडमध्ये, गार करायचं पुरं शेड. हे पहा पुरं शेडमध्ये ना पाणी टाकायची, छावणी बांधलेली इथं पाणी टाकायचं, मग त्या कोंबड्या हे राहतात. हे पहा हे पाणी कसे प्यायले. त्यानंतर मित्रांनो या कोंबड्याचं तरी काय नाही होणार, थोडंफार होणार ना, पण पिल्याची काळजी खूप जास्त घ्यायला लागते. म्हणून पिले आपण <coughs> अलग ठेवलेले आहेत. जे आपले बकरे पिले आहेत का ते अलग ठेवले आहेत, कारण की पिल्याची काळजी घ्यायला लागते. आणि पिले जर नाही झाले तर आपल्या कुक्कुटपालनात काही मतलब नाही, त्याच्यामुळे पिल्याची काळजी घ्यायला लागते. म्हणून पिले बाजूला ठेवले आहेत. आणि हे पहा कोंबड्या कशा पाणी प्यायत. तर मित्रांनो नाही तर तुम्ही एक बी करू शकता, जे तुमचं कुक्कुटपालन आहे त्याच्यामध्ये असे नळी लावून ठिबकची पाणी बी करू शकता.
आणि मित्रांनो, आपले व्हिडिओ आवडतात का नाही हे कमेंट करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल आणि जास्त व्हिडिओ बनवायची मला हे होईल. आणि त्यानंतर मित्रांनो, बरेचसे शेतकरी आहेत त्यांना कोंबड्या मिळत नाहीत, गावठी पिली मिळत नाहीत. तर मित्रांनो, सध्या काय आपल्याकडे नाहीत, पण जेव्हा आपल्याकडे अवेलेबल होतील तेव्हा आपण तुम्हाला सांगून टाकू. पण मित्रांनो, सध्या मार्केटच्या लोकांना दर माहीत नाहीत, पिलू कितलं आहे, कोंबडं कितलं आहे, हे दर माहीत व्हायला पाहिजे. कारण की प्युअर गावरान कोंबडं हे कुठं पाहायला मिळत नाही. आता आपलं कोंबडं पाहू शकता तुम्ही किती भारी आहे. अरे हे पहा कोंबडं, एक नंबर कोंबडा आहे. असे कोंबडे कुठं पाहायला भेटत नाहीत. तर मित्रांनो, आपलं सांगण्याचा उद्देश इतकाच की तुम्ही जात नीट तपासून पहा, म्हणजे की गावरान आहे का नाही, का हैदराबादी आहे का, तुमची फसवणूक होत आहे हे समजा पहा, त्यानंतर कोंबड्या घ्या. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायचं, त्यांना सबस्क्राईब करायचं. धन्यवाद.